मी ठाण्याला राहतो, तर मला मुंबईतल्या कुठल्या एरियामधली मुलगी नाही म्हणेल.
म्हणजे तुम्ही साऊथ बॉम्बेचा विषयच सोडून द्या.
बरोबर. दादरची मुलगी नाही मिळणार.
मुलांनी किंवा मुलींनी काय असं केलं पाहिजे ज्याच्याने त्यांचं लग्न लवकर जुळेल?
सगळ्यात पहिलं तर त्या मुलाने किंवा मुलीनी स्वतः ठरवलं पाहिजे की मला लग्न लवकरात लवकर जुळवायचंय.
<laughs> जोडीदार निवडताना कोणत्या गोष्टी सगळ्यात जास्ती इम्पोर्टंट असल्या पाहिजे असं?
त्यांनी पहिले हे बघायला पाहिजे की मी कसा आहे, माझा स्वभाव कसा आहे, मी माझ्या करिअरकडे कसं बघते, मी माझ्या कुटुंबाकडे कसं बघते, माझ्या प्रायोरिटीज काय आहेत, हे जेव्हा मी स्वतःला पहिले इव्हॅल्युएट करीन, त्यानंतर मी जोडीदार कसा हवा ते बघेन.
हं. आता फॉरेनच्या मुलांना लोअर प्रेफरन्स दिला जातो. हे खरं आहे?
हो, शंभर टक्के खरं आहे.
प्रोफाइल्स असतात मॅट्रिमोनीवरती. त्या प्रोफाइलमध्ये कोणी काय खरं लिहिलंय आणि काय खोटं लिहिलंय हे कसं ओळख
आता लग्न ही तिशीला होत आहेत, बत्तीशीला होत आहेत.
मी म्हणेन ट्वेंटी सेव्हनच्या पुढेच होतात.
हे पण बघतात का, की मुलगा एकुलता एक आहे का? त्याला किती भावंड आहेत? किती बहिणी आहेत?
फक्त बहीण आहे का नाही, बहीण असेल तर ती कुठे राहते हे पण बघितलं जातं.
एक्झॅक्टली. <chuckles> लग्न टिकवण्यासाठी तुमच्या मते एक महत्वाची गोष्ट असलं पाहिजे.
सतत संवाद.
टक्कल असणं मुलाला एस्पेशली हा त्याचं लग्न न होण्यामागचा कितपत मोठा फॅक्टर असू शकतो?
मी म्हणेन फक्त टक्कलच कशाला, सगळे फिजिकल ॲट्रिब्यूट्स हाच खूप मोठा इश्यू होतो.
मुलं जास्त रिजेक्ट होतात की मुली जास्त रिजेक्ट?